एवढ्या हाईटला नारळ लागलेत जो आपल्या घराच्या बाजूला आहे आणि सुगंध सुटलाय चाफ्याचा.
झाडे
हे बघा, हे झाड आहे ना सगळ्यात माझं आवडतं आहे, जास्वंद. आणि जास्वंदीची फुलं तर बरीच सारी फुलतात, बरीच. जांबाचं झाड आहे, आंबा आपला आहे पण आंबा काय झाला नाही. दोन माड आहेत. चिकूचं झाड आहे, अजून काय पेरूचं झाड आहे, फुलं तर बरीच आहेत. कढीपत्त्याचं झाड आहे, घरच्या घरी कढीपत्ता. केळ पण आहे ती बघा आपले. <laughs> आज अक्षी पण घरीच. रखरखत ऊन मे महिन्यातलं आपलं घर, आजूबाजूला सगळी हिरवळ दिसेल तुम्हाला. उमराचं झाड पण आहे बघा, बेलाचं झाड, स्वस्तिक. चला नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णवाडी स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. बरेच दिवसांनी आता डेली व्लॉग करतोय. <laughs> सुट्टीचा दिवस आहे. विकास दादा घरी आलाय. विकास दादा कोण तुम्हाला माहीत असेल. आणि मी कुठे आता बघा, चिकूचं झाड आहे आणि शिडी लावले. हां, तुम्हाला काय दाखवायचं होतं, हे बघा चिकूचं आपलं झाड. आणि चिकू कुठं आहे बघा, खाल्लेला चिकू. कोणी खाल्लाय तो? पक्ष्यांनी खाल्लाय, म्हणजे पक्ष्यांसाठीच ठेवलेत जास्त करून चिकू. हे बघा बरेच चिकू आहेत, आता दिसतील तुम्हाला. उंच गेले झाड आणि खाली तोडलाय आम्ही चिकू, आत्ता दाखवतो तुम्हाला. माळाचं मन मस्तपैकी झाड आपलं दाखवतो झूम करून. हा चिकू आहे ना, पक्ष्यांनी खाल्लाय आणि किती मोठा आहे बघा. तिकडं पण एक चिकू आहे, राहू दे पक्षी खातील तो. हे बघा काय दाखवतो तो. आता आम्ही चिकू थोडा तोडलाय झाड, आणि का ते घरावर येत होतो.
पाणी जाम झालं.
कोण आले तोडायला तर मी पण तोडू शकतो, पण विकासाला बोलवलेला आलेला तो काल. बोलते आपण थोडा दुखू.
त्याला तरी डोळ्या माहिती तो काय माहिती
हे बघा, आणि काय दाखवत होतो, हां विकासाला आलाय, दाखवतो तुम्हाला पहिला.
त्याच्यापेक्षा ना पातळ कपडा येतो, तो फीट बसतो.
कसला
आता आहे ना थोडंसं दुखलं तर लगेच ऊन यायला लागलं बघा.
याच्यापेक्षा हा जामच जाड घेतला तुम्ही, ते बारीक पातळ होतो.
हा बघा विकासाला, ए हाय कर.
मग बरोबर
160 रुपये मीटर आहे तो,
ते बरं ना.
पातळ आहे तो आणि तो फीट बसतो.
<laughs> आज अक्षी पण घरीच.
ए मी काय ते बोलते तुला माहिती, तू त्याला काय नाही माहिती.
नाही, मी बघून आलो आता त्याला.
समरे जा, समरे जा.
नाही आता काय काय केलं सांग सकाळपासून.
चल,
त्यांनी केले तर त्यांनी केलं.
चिकूची झाडं तोडली फांद्या वगैरे.
अरे ऊन होते हो, ऊन होते.
सकाळी मी उठलो नव्हतो तेव्हाच हा आला.
आणि
वरती आपण ढाप्यांच्या वरती पॉलिथिनचं कापड लावलेलं आहे. पावसामुळे गळतं थोडंसं ओकांमधनं, त्या ओकांमधनं पाणी खाली गळू नये म्हणून आपण वरती कापड टाकलेलं आहे. ते उडालेलं होतं गेल्या वर्षी लावलेलं आम्ही, जास्त वारा सुटल्यामुळे ते उडालं. यावेळेस आम्ही आता लिक्विड आणलं alibaug वरनं, चिपकवलं थोडंफार आणि वरती लावून टाकलं ते डांबर शीट लावलं.
म्हणजे डांबर शीट. आपल्या पत्र्याचं घर आहे ना, तर पावसाळी कधी कधी थोडंसं लिकेज होतं, म्हणून गेल्या 2 वर्षापूर्वी डांबर शीट टाकलेले आम्ही. म्हणजे पावसाळ्याची कामं, आता आगोटीची कामं तुम्ही बोलू शकता का रे, आगोटीची कामं चालू आहेत.
हो, आता उतरलो थोडंसं, आजूबाजूला झाडं वाढलेली असतात, फांद्या त्या थोड्या तोडून टाकल्यात. थोडीशी लाकडं झाली चुलीला, त्याच्या
म्हणजे घरावर यायला नको म्हणून फांदी तोडले, बाकी काय असं तोडायचा उद्देश नव्हता.
नव्हता.
आणि चिकू बरेच आहेत, अजून पण बरेच आहेत, खाली पण आहेत ना, फांद्यांना पण चिकू आहेत.
भरपूर आलेले आहेत.
आणि हा
तोडायची इच्छा नव्हती पण तोडले.
घरावर येऊन पत्र फुटायला नको म्हणून. आणि वारा कसा पण येतो.
माकडं त्रास देतात म्हणून त्या फांद्या काढायला लागल्या.
माकडं आलेली काल. हा आई बोलते की माकडं आलेली सगळे ह्या घरापासून त्या सगळ्या पूर्ण गावभर फिरत होती.
आता
कसं आहे, त्यांना पण तिकडे रानात खायला भेटत नाही. आता घरी आपले कुठले कुठे झाल्यात परत एकदा दाखवतो. 3-4 वर्षापूर्वी एकदा व्हिडिओ दाखवला असेल, आता परत दाखवू पटकन. फुलझाडं फळझाडं, ओके. आणि विकास आता का आलेला तर त्याला 8 दिवसापूर्वी बोललेलो थोडंसं काम आहे आपलं इकडे तिकडं करून टाकू. कारण का पाऊस पण जवळ आलाय. तो सकाळीच आला हो, मी उठलोच नव्हतो, <laughs> आज सुट्टी होती म्हणून झोपून राहिलो. तर सकाळी बोलते उन्हाच्या आधी आपण
ते काय
जांभळे आपले जांभळे
चालू करू, म्हणून पहिली वरची शीट टाकली, डांबर शीट. ओके, ते आत्ता मी दाखवू शकत नाही. सकाळी आम्ही चढलेलो आंघोळीच्या आधी आणि ते शीटचं काम झालं, लिक्विड वगैरे लावून चिकटवली तिला. कारण का पाऊस आला ना की ती वारा सुटला की उडते, जर चिपकली नाही तर उडते आणि अशी पत्र्यावर आपटत राहते. अरे पाऊस असेल ना वारा आपटत राहतं, मग आपल्याला पण भीती वाटतं.
त्यांनी शीट टाकली होती ना दादा, एकदम पातळ
हां, आणि चिकू दाखवतो किती
हा बरोबर
पत्रा
होते बघा.
आहे.
आहे ना तो पत्रा.
आणि त्याला काय माहित आहे, ऑलरेडी डांबर लावलेली असते आणि आपण हलकी लावली ना फक्त त्याचं प्लास्टिक आपण चिकटपट्टी कशी काढतो तसं कवर असतं.
हा. स्लॅब हा.
हां तसंच असतं.
ते काढलंस ना तर डांबर लावलीस की ती बरोबर बसते ते.
हा. एकदम म्हणजे पातळ पत्रा आहे ना, म्हणजे असं दिसतंय चिकटवल्यासारखं.
तिने पाहिलं. हा तिने पाहिलं.
बरोबर तशी ती पातळ जाते ते तुम्ही बघितलं हात घातला.
अरे मग बोलला असं का?
आणि असं शायनिंग आहे कलर त्याला, शीटला शायनिंग आहे त्या.
हो हो,
मग ही पण तशीच होती डांबरची.
जाम हेवी आहे पण.
हां ही हेवी आहे जाम.
ती वेगळी.
ती त्यावेळेस कुरुलचा कोण आला होता ना लावायला, त्यांनी ती कागद पण काढला नाही तो, म्हणून
सगळा पसारा आहे सध्या.
अरे शिरीचे पोर आणि शिरीचे पोर
उडाली ती.
हे बघा चिकू दाखव रे.
कोणता खावता तिने दिलं तो प्रेमाने प्रेमाने
त्याला जाम दिले आणि जाम आहे ते आपल्या इथले नाही, आपलं नाही आई तिकडं 500.
नाही प्रज्ञ इकडे.
आपला जाम हा बघा,
चाळीस नारळ सांगितलं तुम्ही, नाही तर नारळ मिळायचं ना आता.
आता जामचं काय झालेलं,
म्हणजे
तिथं काल पाडा पडला
अक्षू जाम दाखव इथून.
विकलेत काय, विकतात काय?
विकत पाडा पडला ना.
हा जाम आहे ना, तो गेल्या वर्षी आईने डुकलेला मला न विचारता,
हे बघ आणखी एक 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 नारळ नंडे आलेलं होतात ना पटकन.
मग त्याला आता जामच नाही आले.
आणा ठेव त्याला वरती.
आणि किती भरलाय बघा तरी पण
सावला काही
हो झालं ना वसले नारळ.
पानाने. पुढल्या वर्षी बरेच जाम येतील त्याला.
तुला 25 रुपये.
हो
पण वानर ठेवायला पाहिजे ना सर्व.
वांदा घेतात. हे बघा आता हे दुखलंय आम्ही, त्याला चिकू दाखवतो तुम्हाला. हे बघा आता चीक पण लागेल त्याचा.
हे बघ, हे बघ, हे 12
हे काय या खालच्या फांद्याला,
हा हे बघ
हे 20
खालच्या फांद्याला
चिकूचं चीक आहे ना, चीक हाताला लागला तर
आणि 20.
लागेल हो, अंगाला लागेल सर्व.
चीक बघ, चिकच. हे बघा, हे बघा हाताला लागला.
आम्ही नाही अजून कोणी पहिल्यापासून आमच्याकडे लागलेलं आहे.
एवढे एवढे चिकू पण बरेच होते. मस्त त्याला हे आलेलं आहे फुटवा.
ती बोलतात तिथेच खाऊ घेतात अक्षया.
ते काय साईडला गोळा करून ठेवलेत ते.
बाकी सगळी जाड जाड नारळ, पाच नारळ, पाच नारळ.
आता हे आहे ना जाळाला होईल कोणाला तरी द्या.
पण मी यावं बघत नाही तिथे हा नारळ असं
हे बघा चिकू किती लक्ष दाखव.
काय घेईल ते पण
अजून किती चिकू आले असते आपल्याला? हा त्याला पण आहेत बरेच.
तो का एक
पण काय होतं माहित आहे, ह्या चिकूचं कसं आहे, म्हणजे हा कलमच होता, आम्ही काढतो पण छोटे असतील ना तर त्याला चव लागत नाही.
आम्हाला टाकत
जर ते एकदम मोठे झाले तरच चव लागते.
मग संध्याकाळला होतील जा.
तो पक्षाने खाल्लाय ना तो अक्षू मोठा आहे, म्हणजे तो पिकाला आलेला आहे. म्हणून मी काढत नाही मोठे झाल्याशिवाय, कारण काढून उपयोग पण काय नाही, गोड लागतच नाही.
चालेल.
आणि आपल्याला माहिती नाही एकदा झाला की धीर नसतं आपल्याला.
नाही ना आज सांगते बस कांद्याच्या बॅगेच्या त्या बाळाला
हे बघा
सर त्यांना ऊन लागेल हो.
अजून आम्हाला काम आहे.
जा रे बाबा जा.
अक्षूचं काय काम चालू राहील, आईचं पण काम चालू राहील. आम्हाला जरा बाहेर जाऊन यायचं आहे.
ऊन झाले हो,
हां हां, तुम्हाला काय दाखवायचं होतं हे बघा. हा आपला घरचा माड.
ऊन झाले का? ऊन नाही तू बोल काल लावले.
हो, हा आपला माड आहे.
2-3 प्रकारचे आहेत.
हाय छोटासाच, एक 5 वर्ष झाले असतील याला.
मला पण घ्यायचे आहे ना.
छोट्या जातीचा आहे, म्हणजे छोट्या म्हणजे कमी हाईटची जात आहे.
पातळ कट करून
आत्ता साफ केला, आईने राखाडी टाकले वाटते.
बघू आपण जाणार आहे ना, ताकद टिकते का बघूया.
कॅमेरा धर ना, किती छोटा आहे ते दाखवायचा मला माड. आणि ह्याला पोगी आले, म्हणजे ह्याला नारळ लागलेले आहेत.
आम्हाला
आणि आपले पेरू पण आहेत, हे बघा पेरू लागलेत. पेरूला पण दुखलं आहे. हा बघा पेरू,
त्याच्या गोळ्या टाक फक्त आतमध्ये.
हा
नको खेचू.
हे बघा हाईट बघा, हाईट बघा किती आहे ह्याची.
अरे बाबा जा, ऊन होते.
म्हणजे इथं हे बघा <laughs> इथं लागलेत नारळ. अक्षय इथून ये ना सावकाश आहे.
बघितलं पोगी, पोगी काढू नको ना रे.
नाही.
हा नाही नाही
हा अशीच राहू दे. हे बघ एवढ्या हाईटला नारळ लागलेत जो आपल्या घराच्या बाजूला आहे.
गळतील ते.
आणि ह्याला ह्या कलमाला ह्या नारळाला तरी किती वर्ष झाली असतील अक्षू? 5 वर्ष, 4 ते 5 वर्ष झाली आणि नारळ लागायला सुरुवात झाली.
ना. 3 एक वर्ष झाली.
3 महिन्यांनी पाडा होतो.
3-4 वर्ष झाली.
हो, 3 महिन्यांनी पाडा झाला ना
मग कसं
तर आता बघू खायला भेटतात की नाही मोठे होऊन.
ती सेट मिळतात.
एक पाड्याला पैसे दिलेले परवडलं.
अजून मला वाटते 2-3 महिने सहज जातील ना अक्षू, म्हणजे तयार व्हायला 2-3 महिने जातील नारळ.
काय 100 रुपये घेतो.
हो, 100 रुपये. इथं होता ना
मग
शाळी असलं शाळी आपण पिऊ.
तेव्हा सगळ्यांना एक एक नारळ द्यायचा त्या बोल पण जावा.
सध्या हे होऊन दे ती.
मग आता काय घर मोडलं तर
हा अजून एक आहे नारळ, त्याला पण लागले का बघू. अक्षू दाखव.
नाही लागली.
नाही ना, धर धर धर, हळूहळू धर,
पकड मोबाईल पकड.
जावई
हलवू नको.
दोन किलो फाईन आहे 2.
पाठवला होता रे बाबा. जावई 24 माणसाला पाठवला जावयाला. काय करणार?
हा बघा, हा एक नारळ आहे, माड आहे माड. ह्याला अजून पोगी का आलेली नाही, पण येईल. हाईट पण त्याची बघा तेवढीच आहे,
तो पण तसलाच आहे.
पोगी पण येईल. हा सेम टू सेम आहे.
सेम आहे.
त्याला शेण टाकलाय.
शेण आईचं सगळं काम आहे, आईचं सगळं काम आहे निगराणी.
हा
गोटे आमचं गोटे
आपल्याकडं काय काय परत सांगतो. जांबाचं झाड आहे, जांब. हे जांब कुठं आहे? आहे तो जांबाचं
नाही.
हे कशाला पिशवी
झाड आहे. नंतर आंबा आपला आहे, पण आंबा काय झाला नाही. माड आहे, 2 माड आहेत आणि तिसरा माड मेला. चिकूचं झाड आहे, अजून काय पेरूचं झाड आहे. हां अजून फुलं तर बरीच आहेत. कढीपत्त्याचं झाड आहे, घरच्या घरी कढीपत्ता. विकासाने साफ केला आता. म्हणजे हे जे फांद्या तोडल्या ना त्या तोडायला पण जीवावर येतो म्हणजे. हा बघा, हा आईने लाकडे टाकली.
लाकडी कोणी टाकली? मला हे टाका तो काय आपलं शिंगाच्या पहिला टाका, उंदीर ना टाका.
काय
ह्याच्यात मध्ये एक एक
नाही मग आता असून तरी केलीचं हे ते
हा आंबा आहे ना तो वाढतोय आत्ता, कलम आहे.
ते का बघ ते केलीचं हे बोंड
इकडे जागा कमी आहे ना त्यामुळे तो वाढत नाही.
केलं वाढत नाही.
हे बघा मस्त आहे की जास्वंदीचं फुल घरचं.
केलीचं हे
आणि जास्वंदीची फुलं तर बरीच सारी फुलतात, बरीच.
हे बघ
केळ पण आहे ती बघा आपले,
केल वाढतात केली वाढ
ती पलीकडे गेले त्या काकांच्या इकडे.
तर त्याला तर केळ आहे संपली तिला.
हे बघा मस्त आहे की घुड घुड आला एकदम मोठा.
खालचं खाल हा केल फुल
जेव्हा होईल ना तेव्हा बघू, दाखवू आपण. आणि वेलची केळी आहे ती, हे वेलची केळी आहे ना,
केळफूल काय झालं काय?
हे बघ हे.
केळफूल काढायचं आहे,
किती उंच आहे बघा.
हा वर
कशाला
काढता कशाला ते?
राहू दे ना.
मग ती केली वाढ
केळ फुल,
केळ झाली आता किती बरीच आहेत त्याला.
केळ झाली ती, केळ फुल दिसते काय?
केल वाढेल हो केल फुल निघाल्यावर.
हा
मला काय नाही वाढवतो, काप तोडायचा आहे का?
हा ते घे.
ते बघा केळ फुल.
पडल मध्ये
नको कशाला आई, नको नको काढू आई, नको राहू दे ना, कशाला काढतस?
तेल फुलं दे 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 एवढं हाय कशी न्यायची केली.
आई बोलते काढा, मी बोललो नको.
फुलची गावशी त्याला फुलाचं फळ लागतं.
आपली घरची तुळस, हा कढीपत्ता.
कढीपत्ता हे कोकम.
आणि हा आहे ना कढीपत्ता. आता आम्ही काय करतो माहित आहे, एवढा खाणार कोण? नाही बघ ह्याला डुकतो. हो बघ, हे आहे ना डुकलेलं आहे झाड, आणि तिकडं पण आहे.
हे ह्याचं झाड आहे का?
मग काय करतो, हा ह्याचं आहे.
तमालपत्र नाही हे आपलं दालचिनी.
हे बघा, हे जे झाड आहे ना, हे झाड बघ, हात लावून दाखव त्याला, बघ तमालपत्र आहे ना.
कधी न्यायची रात्री
हा हे दाखव, एक काढून दाखव पान.
तमालपत्र दालचिनी सारखं
हे बघा, हे झाड कसलं आहे तुम्ही ओळखा.
कोणी लावले ते?
आम्हीच आणलेलं, लॉकडाऊनमध्ये आणलेलं.
कुठला
हे बघा, हे झाड कसलं आहे ओळखा. कसला तुला वास येतोय ह्याला?
उन्हाच्या आधी 11
तमालपत्र?
तमालपत्र नाही, त्याचाच प्रकार आहे तो.
तमालपत्र
म्हणजे दालचिनीचा वास आहे त्याला, बरोबर? दालचिनी लवंगचा वास आहे. त्या झाडाला काय बोलतात माहीत नाही मला, पण मी आणलेलं लॉकडाऊनमध्ये.
भात घालून
नाही, हे चहात टाकतो आम्ही. हे पान आहे ना, लॉकडाऊनमध्ये काढ्यासाठी आणलेलं, काढ्यासाठी, आणि मस्त झालंय. ह्याची एक दोन पानं टाकलीस ना तू, ओली किंवा सुकी कशी पण टाक, मस्त आहे की चहाचा मसाला टाकायची गरजच नाही आणि एकदम वेगळाच फ्लेवर येतो.
फ्लेवर वेगळा आहे.
आई चहा करतोस का?
नको संध्याकाळी.
तर आपण
आत्ता नाही, नेहमी करतोस ना?
हो हो, संध्याकाळी करीन जा आल्याला.
याला काय बोलतात सांगा, मला नाव नाही माहीत. हे बघा आपलं चाफ्याचं झाड.
हा
हे चाफ्याची फुलं नाही काढली आई? विकास आई काढ,
पुढं वाढणार
काढ तर.
होय दादा काय
राहू दे आता.
चाफ्याचं झाड पण डुकलेलं हो.
घे
तोडला सुद्धा
आलं जमते जमते बाबा. तिकडं बेलाचं झाड आहे कुणालचं,
काय
चाफा उगा
आहेत ना?
नाही उगाच ना वायरवर जायचं वायर घे
तो बघ वर आहेत बघ
बाद झाले बघ,
घ्या घे आम्हाला माझं
स्वस्तिकची फुलं. हा हे पूर्ण फुललेलं आहे.
बाद झालं.
कशाला ते बघ, 3-4 आहेत ती बघ, घे तुझ्या देवाला.
कुठं न्यायचे तुला? कुठं न्यायचे तुला?
देवाला नीट
माझी देवाला फुलं बघा किती.
मग आपली तुळस अंगणातली,
तुमच्या देवाला नीट मी वावली सगळं. हां
कोयता घेऊन चाललाय तो.
आता खांद्यावर गेले गावच्या. हां घे
आणि स्वस्तिकची फुलं.
ऊन झाले जा काय जा
पिशवी घे फक्त.
हे घे.
तुळस आपली,
होय साजे, कुठं चालले का? हा मग हे घेऊन जा लेका फुलं. ऐ
ती घेऊन जा. अरे दाखव दाखव,
लेका हे घेऊन जा की.
एवढी निघाली ना.
हां
आणि सुगंध सुटलाय चाफ्याचा.
झाड आहे.
हे बघा, हे झाड आहे ना सगळ्यात माझं आवडतं आहे जास्वंद.
काय केलं काय ते देवाला ठेवायला. पोर धाव त्या चालली. साजी कुठे?
संपली.
चला हा व्हिडिओ ते एंड करू.
का माहिती ना तो काय करील तो.
मस्त एक घरची बाग दाखवली पटकन धावत धावत. चला व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. तर भेटू पुढल्या वेळी, तोपर्यंत हसत राहा, आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा.
समरेश ते नांदात नाही ते आता होती आज ना बाबा.
Bye bye.